सागर बंगल्याबाहेर बारस्कर यांचं आंदोलन सध्या सुरू आहे. मराठा आरक्षणासाठी ajay barskar हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि या ठिकाणी त्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे.
ते नाही बसले, मी बसलो. माझ्यावर शिक्का मारला, तुम्ही यांचे फडणवीस यांचे माणूस मी बसलो ना बंगल्यासमोर, त्यांच्या हिंमत नसेल तर माझ्या हिंमतीने बसलो.
अधिकची माहिती रुपाली बडवे आपल्याला देतात. रुपाली, बारस्कर यांचं आंदोलन सुरू झालंय, सध्याच्या त्यांच्या मागण्या काय आहेत, त्यांची भूमिका काय?
काय गोळ्या घालायच्या घाला मला गोळ्या, बसून राहणार आहे.
आपण पाहत आहोत की सध्या आपण मलबार हिलच्या परिसरामध्ये आहोत, जिथे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचं शासकीय निवासस्थान आहे सागर बंगला आणि त्याच्या समोर अगदी आपल्याला बावस्कर या ठिकाणी बसल्याचं पाहायला मिळत आहे.
जोपर्यंत तुम्ही मराठवाड्यावर तेवढ्यापुरतं बोला.
बावस्कर यांनी जी काही वेळापूर्वी त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती, त्यांची गाडी जी आहे ती पंढरपूरची इथे जाळण्यात आली होती आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात त्यांच्यावरती आपण पाहत आहोत की या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या संदर्भात त्यांच्यावरती अनेक त्यांना खरं तर धमक्या देखील येत आहेत. बावस्कर साहेब महाराज, तुम्ही या ठिकाणी बसलेला आहात, काय सांगाल?
फोटो व्हायरल झालेले होते, त्यामुळे तुम्ही ही भूमिका घेतली आहे का?
हा
फडणवीसांबरोबर तुमचे फोटो व्हायरल झाले म्हणून ही भूमिका घेतली आहे?
हा, विनाकारण शिक्का मारला ना माझ्यावर त्यांचा. मी त्यांचा माणूस आहे, मी त्यांचा माणूस आहे, काय संबंध आहे माझा? अरे मी पवार साहेबांचा फोटो दाखवला, शरद पवार आणि माझ्या उभे राहिलेत पवार साहेब माझ्या बरोबर, फोटो दाखवला, तो नाही दाखवत, तुमच्या सोयीचा असेल ते दाखवतात. यांच्या टोळ्या आहेत यांच्या, माणसाला बदनाम करायचं चारित्र्य. माझ्यावर बलात्काराचा आरोप केला, फडणवीसांचा माणूस आहे असा आरोप केला आणि माणसं उद्ध्वस्त करायचं काम आहे ना तुमची. यांच्याबद्दल मत मांडलं ना, हे माणसं संपवतात. हुकुमशाह झालेली आहे ती, हुकुमशाह लोकशाही राहिली का?
तुम्ही म्हटलं होता की मी फडणवीसांची भेट घेणार आहात, तुम्ही त्यांच्या बंगल्याच्या समोर येऊन बसलेला आहात, तुम्ही त्यांना निरोप दिलेला आहे,
मी बसणार आहे. ते काय त्यांना कळलं असं निरोप, ते त्यांनी कधी निवेदन दिलं, पत्र दिलं, समाजाचं कल्याण व्हावं म्हणून बसून राहणार इथं.
परंतु आरक्षणाची लढाई सगळी कोर्टात असताना तुम्ही हे संपूर्ण पाऊल का उचलत आहात?
मग ते आरक्षणाची लढाई कोर्टात आहे, मग तो का उपोषणाला बसला? उपोषणाने प्रश्न सुटतात का? 4 वेळेस उपोषणाला बसले, काय झालं, काय मिळालं? राग राग, द्वेष, भांडणं, मारामाऱ्या, हे काय?
तुम्हाला इथे बसून काय साध्य करायचंय?
मग हे हे
हा
तुम्हाला इथे बसून काय साध्य करायचंय?
हे हे महाराष्ट्रातलं स्वास्थ्य कोण बिघडवतंय?
मी हा
महाराष्ट्रातलं हे सामाजिक स्वास्थ्य कोण बिघडवतंय?
महाराष्ट्रातलं सामाजिक स्वास्थ्य, जी गावगाड्यातली सगळ्या जाती ओबीसीच्या 18 पगड जाती ज्या होत्या त्यांच्यामध्ये विद्वेषाची भावना लागलेली आहे. मराठा आणि ते अशी दरी झालेली आहे. आणि हे किती जरी काही म्हणले ना, याला जबाबदार तेच आहेत.
कोण ते कोण?
तुम्हाला इथे बसून काय साध्य करायचंय?
तुम्ही नाव घेऊन बोला.
मला इथं बसून मागणी माझं, त्यांनी असं सांगितलं होतं की मी माझे आणि त्यांच्या मध्ये वाद झाले तर मी सागर बंगल्यावर चाललो, ते आले नाही, ते मधूनच मागं गेले. मी आलो, मी बसलो. मराठ्यांसाठी माझा देह इथं गेला तरी चालन. मी आलो माझ्या बायकोचं कुकू पुसून, मी म्हणलं मी आता असा जगून काय करायचं, लोक मला नावं ठेवतात, मी बसतो म्हणलं सागर, त्याच्यात नसेल हिंमत, मी सागर बंगल्यावर येऊन बसतो.
पंढरपूरमध्ये तुमची गाडी जाळली, त्याच्या मागे दुसरं काही कारण होतं तो वाटतं तुम्हाला?
अहो मला शत्रूच नाही दुसरा, मला कोण शत्रू आहे सांगा ना.
हे मला मी यादी वाचून दाखवली, मी मग अशी यादी वाचून दाखवली, माझ्याकडे फोन आलेले तर रेकॉर्डिंग घेता, तुझं कुटुंब उद्ध्वस्त करू, तुझं घर उद्ध्वस्त करू. अरे ही काय कोण लोकशाही राहिली का?
परंतु इथे आता बसण्याचं कारण काय तुमचं मुख्य? कारण की आता तुम्ही येऊन इथं बसलेला आहात, पण तुमचं कारण काय आहे?
माहिती घेतली की फडणवीस आतमध्ये आहेत का?
फडणवीस इथं आहेत का? माहिती घेतली आहेत का तुम्ही
माहिती घेतली का?
आता चट सांगते पोलीस त्यांना एक की बुवा आंदोलक घेऊन बसलाय.
गृहमंत्री?
त्याचं म्हणणं आहे की मराठवाड्यामधल्या जे फक्त मराठवाडा, कारण आम्हाला आरक्षण मिळालेलं आहे, आम्हाला कुणबीचं आरक्षण मिळालेलं आहे, फक्त मराठवाड्याच्या जे मराठे जे वंचित आहेत त्यांचं कसं कल्याण करता येईल, कसं हैदराबाद गॅजेट लावता येईल, तेवढ्या पुरतं बोला, त्यांचं कल्याण करा. ही लढाई तिथं सुरू झाली, ती ही पुऱ्या महाराष्ट्रात नेऊन आगाग करून टाकलेली आहे.
मग तुम्हाला असं वाटतं तुम्ही इथे बसल्याने ही लढाई संपणार आहे?
परंतु आता तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये मागणी केली की,
मग मी प्रयत्न तर करू का नको? तो बसलेली लढाई संपणार आहे का? मग ते हे माझा प्रश्न असा आहे की मी पण करतो ना, लोकशाहीने मला उपोषणाचा अधिकार दिला, मी आत्मचिंतन करीन, अन्न त्याग करीन, काय बसेन मी इथं,
परंतु तुम्ही आता पत्रकार परिषदेमध्ये मागणी केली की मराठवाड्याच्या सगळ्या विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण मिळावं म्हणून, आणि त्याची मागणी करणार आहे तुम्ही.
मिळालंच पाहिजे. सगळ्यात मी यांना फडणवीस उपमुख्यमंत्र्यांना सांगणार आहे की जे तुमच्या हातात आहे पैसे द्या, म्हणजे बालवाडीपासून तर डॉक्टर, इंजिनियर, अजून काय असतील ना, सगळ्या जे गरीब आमचे क्रिमिलेयरच्या खालचे मराठे असतील आणि सगळेच असतील, जे कोणी गरीब असतील नागरिक, त्यांना तुम्ही सगळं शिक्षण फुकट करा.
पण मराठवाड्याच्या व्यतिरिक्त राज्याच्या इतर
रूम खाली करणार,
अहो मराठवाड्यासाठी असं आहे, तुम्हाला मी सांगतो, मराठवाडा हा निजाम स्टेटमधून महाराष्ट्रात आलेला आहे आणि अजून एक स्टेट आहे पाकिस्तानमधून कच्छ एक गुजरातमध्ये आलेला आहे.
भागामध्ये सुद्धा खरं तर अशा पद्धतीने हे
त्याच्यासाठी घटनेमध्ये एक स्वतंत्र कलमाची तरतूद आहे की यांना विशेष प्रावधान करण्यात आलं आणि त्या घटनेच्या कलमानुसार, ते कलम मला माहीत नाही काय नेमकं, पण सरकारला त्या तिथं स्वतंत्र करता येईल, कारण सगळं भडका आणि आंदोलन तिथंच आहे.
तुम्ही म्हणताय की तुम्हाला ते कलम माहित नाहीये, मग या संदर्भातली तुम्ही सगळी माहिती घेतली नव्हती का तुम्ही?
माहिती घेऊन तुम्ही बोलतात का? का नाही तुम्ही माहिती घेऊन बोलत आहात?
घेतो मी आता, मागून घेतो संविधान, लगेच सांगतो, त्याला काय लागतंय.
पण तुम्ही इथे रस्त्यावरती येऊन बसलेला आहात त्यांच्या बंगल्याच्या समोर.
मग काय काय झालं, बसू नको का आज? म्हणजे इथं बंदी आहे का? काय अडचण? मी बघा पार्किंगची लाईन आहे, मी इथं गाडी उभा राहू शकते, माणूस बसू शकत नाही का? काय हरकत आहे, बसलो मी.
जरांगे पाटलांनी आता प्रसाद लाड यांना देखील अपशब्द वापरले.
तुम्हाला असं वाटत नाही की तुमच्या इथे बसण्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल?
अरे मी एकटाच आहे ना, काय कायदा सुव्यवस्था? अरे पोलीस किती आहे तिथं, कस काय कायदा सुव्यवस्था बिघडत? मी तर एकटाच आहे, माझ्या बरोबर काय लाखो हजारो लोक आलेत काय? मी एकटा आलो बसलो, जसे गोरगरीब लोक मुंबईत येऊन फुटपाथवर राहते झोपत आहेत, तसं मी बसलो. माझा देह याच्यासाठी गेला तरी चला ना, आता मी बसून राहतो.
बारसकर, फक्त तुम्ही प्रसिद्धीसाठी हे सगळं करता
म्हणजे तुम्ही म्हणताय की
अरे काय प्रसिद्धी प्रसिद्धी साहेब, एक लक्षात घ्या, माझ्या घरावर हल्ला झाला, लोक पेटते बोळे फेकलेत, माझी गाडी जाळली, मला मारण्याचा मुंबईत प्रयत्न केलेला आहे.
असं देखील म्हटलं जातं.
आणि याला प्रसिद्धी म्हणतात का? प्रसिद्धी काय आहे? मी माझी गाडी पेटवायची आणि मग मराठ्यांच्या आंदोलनासाठी असे असे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.